नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह मनमाड, येवला, येवला अंदरसूल, चांदवड, लासलगाव, विंचूर येथील आजचे 11 जून 2024 रोजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यात आज कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूया. सुरुवात करूया पिंपळगाव बसवंत येथून उन्हाळ्यासाठी 19,800 क्विंटल आवक दाखल झाली. कमीत कमी 700पासून ते जास्तीत जास्त 2916पर्यंत इथे उन्हाळा कांदा विकला गेला. सरासरी 2500पर्यंत उन्हाळा कांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला. मनमाड येथे उन्हाळा कांद्यासाठी 1500 क्विंटल आवक दाखल झाली. कमीत कमी 1000पासून जास्तीत जास्त 2560पर्यंत उन्हाळा कांदा इथे विकला. सरासरी 2250 रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा विकला गेला. चांदवड येथे उन्हाळा कांद्यासाठी 10,500 क्विंटल आवक दाखल झाली. 1000पासून 2780पर्यंत विकला तर सरासरी 2380पर्यंत इथे कांदा विकला गेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 14,500 क्विंटल आवक दाखल झाली. कमीत कमी 1000पासून जास्तीत जास्त 2700 रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा विकला गेला तर सरासरी 2450पर्यंत उन्हाळा कांदा लासलगाव विंचूर येथे आज विकला गेला आहे. लेवडा अंदरुस येथे 1000 क्विंटल आवक दाखल झाली. 300पासून 2476, सरासरी 2350पर्यंत येथे कांदा विकला. मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.